हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि अजून एका आपल्या न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली होती आणि ह्याच दिवसासाठी खरं तर आम्ही गावावरून लवकर परत आलो होतो. तर आज होता रुद्रचा रिझल्ट. तसं तरी अशी घाई घाई नव्हती. माझ्या मैत्रिणीनं पण रिझल्ट घेतला असता, पण ओपन हाऊस रिझल्ट असतो, म्हणजे की जसं की आपल्याला पूर्ण त्यांचा जे काय एक वर्षभराचा प्रोग्रेस होता की कसा वागला कसा नाही, ते सगळं टीचर अगदी 5-10 मिनटे असं पूर्ण आपल्यासोबत बोलतात. कसं झालं, तो काय काय येतं आहे त्याला, काय नाही येत, रिझल्टमध्ये कुठला क्वेश्चन कसा केला, ते सगळं अगदी व्यवस्थित डिटेलमध्ये सांगतात. त्यामुळे खरं तर मला म्हणजे त्याचा रिझल्ट बघण्यासाठी यायचं होतं, कारण की हा पहिलंच वर्ष आहे त्याचं आयुष्यातलं. नर्सरीला त्याला घातला होता आणि पहिलाच रिझल्टही होता. तर सगळ्याच आईबापांना एक्साइटमेंट असते, तशी आम्हा दोघाला होती. ह्यांची तर फर्स्ट शिफ्ट होती, तरीही ते रिझल्टसाठी आज 10 वाजता जाणार होते. म्हटले की मलाही रुद्रचा रिझल्ट बघायचा आहे. तर प्रत्येक आईबापालाच अशीच एक्साइटमेंट असते आपल्या लेकराविषयी आणि म्हणूनच आम्ही आलो होतो. तर रविवारी आलो आणि सोमवारी रिझल्ट होता. तर हा होता रुद्राचा आन्सर शीट होती रुद्राची. तर बघू शकता, इतकं छान त्याने केलं होतं की नाही, म्हणजे अगदी चूक अशी काढण्यासाठी काही जागा नव्हते. टीचर तर खूप कौतुक करत होत्या. त्यानंच नाही, त्याच्या क्लासमधल्या सगळ्या जवळपास मुलांनी इतका छान पेपर लिहिला होता. 50 मार्काचा पेपर होता त्यांचा, तर 50पैकी 50 मार्क आहे अक्षरशः. आणि प्रत्येक क्वेश्चनला त्याला 3 स्टार, म्हणजे 3 स्टारला एक्सलंट हा त्यांच्या स्कूलचा शिक्का आहे. 3 स्टार त्याला भेटत होते, तर भेटलेले होते. आणि क्वेश्चनच्या खालीच त्याने तसं 3 स्टार लिहिलेलं होतं की त्याने किती छान केलं आहे ह्याचं तो थोडासंच थोडक्यात होतं. तर फर्स्ट, सेकंड, थर्ड असे काही नंबर नव्हते, पण जवळपास सगळ्याच मुलांचा खूप छान प्रोग्रेस होता आणि सगळ्या मुलांनी इतके छान पेपर लिहिले होते. पण जास्त टीचरनं शूट काय घेऊ दिलं नाही. त्या बोलल्या की इथं मनाई आहे आन्सर शीटचा शूट घेणं.
सनराइज
हिंदी.
स्कूल नर्सरी बी में पढ़ता है और ये स्कूल के बारे में बोलना चाहूँगा कि ये स्कूल बहुत ही अच्छा है और आप लोगों को भी मैं रिकमेंड करूँगा कि आप भी अपने बच्चे को ये स्कूल में एडमिशन करवा दीजिए और उसका फ्यूचर उज्जवल कर दीजिए. धन्यवाद.
नीटच आहे, असू दे.
जास्त.
असू दे, असू दे, नीट आहे. इकडे बघायचं, टीचरकडे देखो. हात वर कर बाळा, तसं वर कर. हां, तर आम्ही आन्सर शीट वगैरे सगळं बघून आलो. सगळं तिथं तिथं पण आतमध्ये भरपूर काय काय होतं की ज्याला 3 स्टार, 2 स्टार, म्हणजे आपल्यालाही द्यायचं होतं त्यांची स्कूल कशी आहे, काय कसं आहे. आणि ह्यांनीसुद्धा थोडंसं दिलं भाषण, कारण की स्पीच घेत होते. म्हणजे स्पीच म्हणजे थोडं बोलायला लावत होते की तुम्हाला कसं वाटलं एका वर्षाचा एक्सपिरियन्स, तुम्ही पॅरेंट्स म्हणून कसं वाटलं ते सर्व. आणि रुद्रला इथं कॉस्ट्यूम दिलता घालायला.
की फोटो वगैरे काढायचे होते, त्यांचे फोटोशूट चाललं होतं. तर हे सगळं ते स्कूलसाठी करतात, कारण की मग नेक्स्ट टाईम ज्यावेळी ॲडमिशन आता चालूच आहे, तर तसं तर स्कूलला खूप गर्दी असते खरं तर, पण तरीही खूप छान वाटत होतं. हे फोटोशूट चालू होतं. तर ही त्यांनी सेरेमनीच ठेवली होती की फोटोशूटची लहान लेकरांची फक्त, म्हणजे नर्सरीची फक्त होती. रुद्रसोबत इथे आमचे पण फोटोशूट झालं होतं.
चलो हो गए, चलो.
सर्वांची सेल्फी काढणार. तर आम्ही दोघं पण गेलो होतो, म्हणजे त्याचे मम्मी पप्पा, त्यामुळे आमचंसुद्धा आज फोटोशूट झालं होतं. ज्यांचे ज्यांचे पॅरेंट्स, मदर फादर दोघं आले होते, त्यांचे फोटोशूट करत होते ते, तर आमचं पण केलं होतं. आणि रुद्रचा रिझल्ट तुम्ही बघू शकता. तर इथे सगळं आहे, जसं की हेल्दी फूड दिले का, कोणते फूड दिले बघू शकता खालच्या साईडला, की टिफिन प्रॉपरली संपवतो का नाही, अगदी सगळं होतं. आणि मोस्ट टाईम त्याचं होतं, तर त्याचं खूप छान होतं. इकडच्या साईडला रिझल्ट पण तुम्ही बघू शकता. फर्स्ट टर्मला थोडा इंग्लिशमध्ये तो कच्चा होता, कारण की फर्स्ट टाईमच शाळेत घातला होता. पण सेकंड टर्ममध्ये त्याला सगळं अगदी प्रॉपर आहे. फक्त योगामध्ये आणि फिजिकल डेव्हलपमेंटमध्ये थोडासा तो कच्चा आहे, कारण की जसं की तुम्हाला माहिती आहे की त्याला बाहेर मुलांमध्ये मिक्स व्हायला जास्त आवडत नाही किंवा तो खेळतही नाही जास्त. त्याला टीचर बोलल्या त्याला ओढून बाहेर योगा करायला किंवा खेळायला, जे बाहेर टॉयज असतात त्यांच्या स्कूलमध्ये असे टॉयज मांडतात, तर ते खेळायला त्याला जबरदस्ती ढकलावं लागतं, खेळ खेळ करून. तो स्वतःहून खेळत नाही. हाच फक्त एक प्रॉब्लेम आहे, बाकी काहीच नाही. आणि कोणत्या कोणत्या कॉम्पिटिशनमध्ये त्याने पार्टिसिपेट केलं होतं ते सुद्धा इथं त्यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर त्याचं वजन फर्स्ट टर्ममध्ये किती होतं, सेकंड टर्ममध्ये किती आहे, वजन किती आहे, उंची किती आहे, हे सर्व दिलेलं आहे. आणि आता नेक्स्ट इयरला त्यांनी कोणत्या क्लासमध्ये जातो आहे ते सुद्धा इथं खाली मेन्शन केलं आहे. तर रुद्रचा रिझल्टमध्ये जे खूप म्हणजे त्याचे टीचर त्याच्याविषयी खूप छान सांगत होत्या की खूप मस्त, म्हणजे खूप पटकन अगदी एक वाक्य एकदाच बोलल्यानंतर तो ॲब्झॉर्व करतो असं टीचर सांगत होत्या स्वतः. त्यामुळे त्याचं एवढे टेन्शन नाही, तो अभ्यासात खूप हुशार आहे. फक्त आम्हाला वाटतं की त्यानं दुसऱ्या लोकांसोबत मिक्स व्हावं किंवा आता लहान लेकरं कशी कुठंही गेली की टॉय दिसलं की लगेच खेळायला चालू करतात, तसं तो पटकीन करत नाही. असं टीचरचं म्हणणं होतं की समजा योगा असेल किंवा फिजिकल डेव्हलपमेंट असेल तर त्यावेळी तो जास्त जात नाही पटकन, त्याला थोडंसं ढकलावं लागतं जा जा टीचरला करून. तर त्याच्यामध्ये फक्त त्याला ए ग्रेड मिळाली, बाकी सगळ्यामध्ये त्याला A+ म्हणजेच की एक्सलंट त्याचा होता रिझल्ट. तर हे सगळे सर्टिफिकेट आहेत त्याला वर्षभर मिळालेले. तर कोणतीही एक्झाम असो त्याचा पहिला नंबर ठरलेला असतो. फक्त पहिल्या एका दोन एक्झाममध्ये त्याचा सेकंड नंबर आला होता, त्याच्यानंतर त्याने त्याचा नंबर सोडला नव्हता. खरं सांगायचं तर असं आपण ज्यावेळेस बोलतो ना आपल्या लेकराविषयी त्यावेळेस खूप म्हणजे ऊर भरून येतो अक्षरशः. आपल्याला वाटतं आपल्या लेकरांनी किती छान केलं. तसं तर सगळ्यांच्याच लेकरांनी छान करावं अशीच अपेक्षा आहे. आणि जवळपास सगळेच्या सगळी मुलं एकापेक्षा एक वरचट आहेत, खूप हुशार आहेत. असं काही नाही की आपलाच फक्त मुलगा हुशार आहे. तर घरी आल्याच्या नंतर इथं आता माझी भांडी वगैरे धुवायची चालली होती, सकाळी सकाळीच रिझल्ट होता. तर भांडी तवा धुवायचं सांगायचं कारण म्हणजे ना, जो मी दगडाने घासते का नाही तवा, तर तो दगड मला गावाकडच्या बायकांनी दिला. त्या बोलल्या की हा दगड तू घेऊन जा, बघ किती छान तवा निघतोय. म्हटलं ठीक आहे, चला बघूया तरी. तर गावाकडे ज्यावेळी मी तवा घासत होती की नाही, त्यावेळेस अक्षरशः थोडं फिरवलं की नाही तो दगड की तवा पांढरा शुभ्र व्हायचा. पण माझा तवा निघायला थोडा लेटच झाला, कारण कसं की मी आधी पण सांगितले, माझा तवा पूर्णपणे चपातीचा आहे आणि चपातीचा काळा झालेला तवा निघत नाही. गावाकडे कसं असतं, कंटिन्यू भाकरी केली जाते आणि भाकरीचा तवा फक्त वरनं कशाने दगडानं जरी घासलं, साध्या दगडाने, तरी पण तो तवा निघतो. पण हे तवे जास्त निघतच नाहीत, माझा तरी नाही निघत, कारण पूर्णपणे चपाती करते मी त्या तव्यावरती, त्यामुळं कदाचित खूपच डार्क ब्लॅक झालेलं आहे ते खूपच, त्यामुळे कदाचित निघत नसेल. पण खूप छान तवा निघतोय खरं तर ह्या दगडाने बरं का. मी सांगेन की भारीच निघला होता. आतली साईड तर पूर्ण छानच निघली होती, फक्त आता कडेनी जे तेलकट आहे डाग ते निघायला थोडा टाईमच लागणार, कारण की माझा चपातीचा तवा आहे. तर एक छान होतं वाटत होतं की गावाकडच्या बायकासुद्धा माझा व्हिडिओ बघतात. तर त्या म्हणत होत्या, तुझा आम्ही तव्याचा व्हिडिओ बघितला तर तुझा काळा तवा निघत नाही, तर तू हा दगड घेऊन जा. त्यावेळी मला नेमकं कळत नव्हतं की त्या माझा व्हिडिओ चांगला करलाय म्हणून कौतुक करतायत का तवा काळा आहे म्हणून टोमणे मारतात, हे काही कळत नव्हतं. पण जे असेल ते असेल, त्यांनी मला दिला दगड, हेच खूप आहे माझ्यासाठी खरं तर. कारण की म्हणजे आपलं चांगलं बघितलं ना तेच बस झालं. तर गावाकडे गेलं की नाही, मोस्टली मला पहिल्यांदा ज्या दिवशी मी जाईल का नाही त्या दिवशी मला एकच प्रश्न, म्हणजे गावाकडचे कुणाचे असो, शेजापाजारी गावातलं कोणी आमच्या घरी आलेलं असो, बोलणार काय माहीत आहे का, सुखाला दिली, सुखाच्या जाग्यावर आहे, शहरात बसून रूममध्ये बसून खाती तरी इतकी बारीक कशी काय. फिक्स मी गावाला गेली मला हा टोमणा ऐकायला भेटला ना, असं कधीही आत्तापर्यंत झालेलं नाही आहे. मला कळतच नाही की ह्या बायकांना असं का वाटतं की आम्ही खुलीमध्ये बसून आराम करतोय, म्हणजे आम्हाला काहीच काम नसतं असं त्यांना का वाटत असेल यार. तुम्हाला तर सगळ्यांना माहीत आहे माझे आयुष्य तर किती बिझी आहे किंवा माझं काम कसं असतं. तुम्ही सर्वांच्या तर कमेंट येतात की यूट्यूब सांभाळून, रुद्राला सांभाळून, त्याचा एवढा अभ्यास सांभाळून सगळं तू कसं काय करते, असं तुमच्या कमेंट येतात. तर मला अक्षरशः गावाकडच्या बायकांचं विशेष वाटतं की ते असं बोलूच कसं शकतात. जर एखाद्याविषयी काय माहीत नसेल तर कशाला उगाच फनगड बोलायचं की तू रूममध्ये बसूनच असते. मला गेलेल्या दिवशीच हे ऐकायला भेटतं यार की खुलीमध्ये सुखाच्या जागेला आहे. त्यांचा प्रश्न हाच असतो की एवढी सुखात आहेस तिकडं, नुसतं खायचं आणि करायचं, नवऱ्याला घालायचं आहे, तरी पण तू एवढी बारीक कसं काय. आता कसं म्हणजे ह्यांना ते आन्सर करायचं. मी तर खरं सांगू ना, मी गावाकडच्या बायकांच्या नादीच लागत नाही, मी स्वतःहून काही बोलतच नाही. आणि मोस्टली त्या गेल्या गेल्या लगेचच पायातली जुडवी, डोक्याची टिकली आणि गळ्यातलं मंगळसूत्र, ह्या तीनच गोष्टीकडे त्यांचं लक्ष जाणार आणि हातातल्या बांगड्या. तसं तर मी गेल्या गेल्या पहिल्यांदा माझं कम्फर्टेबल आवरते गावाकडचं सारखं, कारण की आपल्याला कोणी नावं ठेवू नये किंवा आपल्यामुळे आपल्या घरच्यांना काही ऐकायला भेटू नये असं सगळ्यांना वाटत असतं. तर मी तर गेलेल्या दिवशी लगेचच साडी वेअर करते, कारण की उगं कुणी नावं नको ठेवायला. आमच्या माहेरी तर असं काही नाही, आमच्या तरी माझ्या चुलत ज्या काही वहिनी आहेत, सख्या वहिनी, चुलत वहिनी, सगळ्याच्या सगळ्या मॅक्सी घालतात किंवा ड्रेस घालतात, असं काही कंपल्सरी नसतं. पण आमच्या सासरकडची थोडीशी म्हणजे थोडा अजून खूपच जुन्या काळातल्यासारखं वागतात. आमच्या सासर म्हणजे आमच्या घरच्यांचं एवढं काही नसतं खरं तर, फक्त बाहेरचेच खूप बोलतात. त्यामुळे मग हे पण म्हणतात, तानाजी पण म्हणतात की आपलं तिकडे गेले की 4 दिवस साडी आपली वापरत जा. तर मी सुद्धा साडी वापरते, पण या बायकांचं काय करावं ना काहीच कळत नाही. जाऊ द्या मरू द्या, आपल्याला काय करायचं आहे त्याचं. तसं तर मी ना कुणाच्याही घरी जात नाही, अक्षरशः मला आमच्या घराच्या पाठीमागलं घर कुणाचं आहे हे सुद्धा माहीत नाही. मी कुणाच्याही घरी जात नाही किंवा डुंकूनसुद्धा बघत नाही की तिथं कोण राहतं काय हे ते. फक्त आमच्या चुलत जाऊबाईंचं घर आहे ना, म्हणजे माझ्या चुलत सासूंचं, त्यांच्या घरी जाते, तेही घरी करमत नाही एकटीला, म्हणून तिकडे जायचं पुन्हा इकडे यायचं, असं असतं थोडंफार माझं. आणि खरं सांगायचं तर खरंच करमत नाही बरं का. आता हे तर मला माहेरी सोडलं नाही, त्या दिवशी मला बोलले आता 2-3 महिने राहा, तुझ्या वडिलांची सेवा कर. आणि दुसऱ्या दिवशी फोन करून बोलतात की ये ना काजल, मला करमत नाही, ये ना. तर खरंच करमत नाही, कारण की घरचे सगळे त्यांच्या त्यांच्या ठरलेलं असतं त्यांना काय काम करायचं आहे, पण आम्ही गेलं की आम्ही काय करायचं आम्हाला समजत नाही. आणि त्यांना तर घरी ते कुठं असं हिंडायला जात नाही गावात वगैरे, घरीच बसतात ते, त्यामुळे त्यांना करमत नाही. मग ते म्हणतात ये ना, दुपारचे तर गप्पा मारायला होशील तू, असं म्हणतात. तर ही असली आमची स्टोरी आहे, जाऊ द्या. तर संध्याकाळच्या टायमिंगला आम्ही इथं मटका घ्यायला आलो होतो. गरमी तर अजून एवढी नाही आहे, पण म्हटलं माठ घेऊन ठेवा. तर आम्ही डेरा म्हणतो, तुम्ही काय म्हणता कमेंट करून सांगा, कारण की आम्ही तर डेराच म्हणतो. डेरा घ्यायला आली होती असंच मी म्हणेन. तर इथं मग मी नॉर्मली जो डेरा असतो तसाच डेरा चावीवाला घेतला, चावीवाला म्हणजे नळवाला. तर त्यानंतर एक कुंडी पण घेतली, कारण माझी तुळशीच्या झाडाची जी कुंडी आहे ना मातीची होती, तर मातीच्या कुंड्या खूप पटकन तुटतात. माझीसुद्धा मातीची जी कुंडी होती ती तुटली आणि जास्त दिवस तुळशीचं झाड असं तुटलेल्या कुंडीमध्ये ठेवायचं नसतं म्हणतात. तर गावाकडे जायच्या आधीच तुटली होती, पण ठीक आहे म्हटलं आत्ता घेऊ. तर हा होता आपला आजचा ब्लॉग आणि येता येता आम्ही ज्यूस पिलो. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. बाय.